हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळेजण? आशा करते मस्त असणार, मजेत असणार आणि तुम्हा सर्वांना सकाळचा रामराम. तर सकाळचं माझे कामं चालू झालेले आहे. किचनमध्ये मी पहिले फ्रेश वगैरे झाल्यानंतर पहिले माझं काम असते किचनमध्ये यायचं, कारण सकाळची गडबड खूप असते. सकाळचं तर थोडा इकडे तिकडे टाईम जर गेला ना तर पूर्ण माझं शेड्यूल बिघडून जाते. तर सकाळी सकाळी जे माझं नेहमीचं असते ते पाणी पि गरम पाणी पिण्याचं. आणि आज थंडी खूप आहे, प्लसमध्ये टेम्परेचर गेलं होतं मागच्या वीकला, मी सांगितलं तुम्हाला. या वीकमध्ये परत मायनसमध्ये टेम्परेचर आलेलं आहे. तर इथं मी गरम पाणी पित आहे. आपली स्वतःची काळजी घेणं हे स्वार्थ नाही आहे, ही गरज आहे. जर थकलो आणि आपलं म्हणजे आपल्याला बरं नसलं तर पूर्ण आपलं शेड्यूल बिघडून जाते. मुलांचं टिफिन, नवऱ्याचा टिफिन, घरातली कामं सर्व आपलं बिघडून जाते आणि आपण तणावाखाली आणखी ते बघून आपण टेन्शन घेतो आणि पूर्ण आपल्या घराचं वातावरण बिघडून जाते. म्हणून पहिले आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची, म्हणजे घर कसं व्यवस्थित चालते. तर आज मी सकाळी बनवणार आहे ब्रेकफास्टसाठी आपले मस्त असे हेल्दी प्रोटीन रिच चिले बनवणार आहे. त्यासाठी मी काय केलं, रात्रीच एक वाटी मसूर डाळ आणि एक वाटी कमी, थोडी एक वाटी कमी मुंगाची डाळ भिजत घातलेली आहे. रात्री भिजत घातलेली आहे कारण मला सकाळी करायचं होतं. तर तीन घंटे लागतात, कमीत कमी तीन चार घंटे तुम्ही ही डाळ भिजू घालून ठेवू शकता. तर डाळ मी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी चार ते पाच सहा आपल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला कसं तिखट खाता त्यानुसार तुम्ही घ्या. त्याच्यानंतर एक छोट्या साईजचं बीट आहे ना, छान मी सोलून घेतलेलं आहे आणि त्याचे काप करून टाकलेलं आहे. थोडंसं जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक वाटी, सेम वाटी जसे मी डाळ मापून घेतली त्याच वाटीने एक वाटी मी आपले नॉर्मल ओट्स घेतलेले आहे. ते ओट्स पण बारीक मिक्सरला मी वाटून घेत आहे. ओट्स जे आहे ते ड्राय वाटून घेतलेले आहे आणि आपले जे डाळ वगैरे आहे ते मी पाणी टाकून वाटून घेतलेले आहे. डाळी आपल्या डाळीमध्ये लसूण आणि थोडंसं अद्रक पण मी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर इथं छान ओट्सची पावडर आणि ते बाकीचं जे बॅटर आहे त्यामध्ये छान आपली ओट्सची पावडर आहे जी मस्त मिक्स करून घ्यायची. जसं तुम्ही डोसे बनवतात, तुम्हाला किती बॅटर पातळ पाहिजे, किती थिक पाहिजे त्यानुसार थोडं थोडं पाणी टाकत हे छान बॅटर मिक्स करून घ्या. जास्त पातळ आणि जास्त थिक पण करू नका, त्याने डोसे जसं तुम्हाला जमेल, जसे तुम्ही डोश्याचं बॅटर ठेवता तसं आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये फक्त मीठ चवीपुरतं टाकायचं, बाकी डो सोडा इनो काहीच आपल्याला टाकायचा नाही आहे, खूप हेल्दी आहे. साईडलाच पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं वरून तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला जो चिल्ला आहे, तुम्ही काही पण म्हणू शकता, चिल्ला डोसा आपला चिटकणार नाही. तर इथं मस्त मी आता आपला जो चिल्ला आहे, आमच्याकडे काय म्हणतात मुंगाचे धिंडे किंवा आपले मिक्स डाळीचे धिरडे असे म्हणू शकता. तर मी धिरडं छान आपलं चमच्याने डोशासारखं करून घेतलं. वरून तूप तेल टाकू शकतात मुलं, मुलांना जर द्यायचं असेल तर थोडंसं तूप किंवा तेल टाकून छान दोन्ही बाजूने मस्त आपला डोसा खरपूस भाजून घ्यायचा. तर इथं बघा दोन्ही साईडनं मस्त डोसा मी आपला भाजून घेतलेला आहे. आणि मला मुलं मुलींच्या टिफिनमध्ये द्यायचं आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, आपल्या चाळणीवरती आपल्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवलं. तर इथं तेल टापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं त्याच्यानंतर डाळ घेतलेली आहे इथं मी मुंगाची डाळ, शेंगदाणे आणि आपल्या इथं लाल मिरच्या टाकलेल्या आहे. छान परतून घ्यायचं शेंगदाणे आणि आपल्या हिरव्या आपल्या सॉरी लाल मिरच्या. त्याच्यानंतर इथं रात्रीचा भात आहे, थोडासा बाकी होता तर तो भात मी घेतलेला आणि भातामध्ये मी एक दीड लिंबू पिळून घेतले, दीड लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तर इथं मी बनवत आहे आपला लेमन राईस आणि थोडीशी वरून हळद टाकून घेतलेली आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. वरून छान भरपूर अशी मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्हाला पण कोथिंबीर आवडत असेल, अदितीच्या बाबाला खूप आवडते कोथिंबीर, तर मी काही पण असं भरभरून कोथिंबीर टाकते प्रत्येक गोष्टीमध्ये. तर खूप सारी कोथिंबीर टा कोथिंबीर टाकून घेतली, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. यामध्ये मीठ थोडं सांभाळून टाकायचं, कारण आधीच भातामध्ये आपलं मीठ असते म्हणून थोडं सांभाळून कमीच मीठ टाकायचं. छान सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ मस्त येऊ द्यायची. तर ते डोसे जे ग ते गरम गरम त्यांनी घरी खाऊन घेतले होते, तर त्यामुळे मी त्यांना आज टिफिनमध्ये लेमन राईस देत आहे. आणि अदिती अन्वीसाठी आपल्या डोशांना वरून मस्त तूप लावलेलं आणि इथं बघा माझा कान आहे छोटी अन्वी, तिला तूप खूप आवडते खायला, तर तूप लावत होती तर म्हणे मला पण खाऊ दे थोडं, तर मी थोडं तूप लावून घेतलं आणि कट करून असे छान रोल मुलींना टिफिनमध्ये दिले. तर तुम्ही आवडीनुसार चटणी वगैरे तुम्हाला जर आवडत असेल या याच्याबरोबर आपली लाल चटणी, हिरवी चटणी किंवा केचप वगैरे पण टाळा शक्यतोवर, कारण आपली याची चिल्ल्याची डोश्याची चवच एकदम खूप छान आहे. तर ते जे सॉस वगैरे त्याच्याबरोबर आपण खाल्ल्यानंतर त्याची पूर्ण चव बिघडून जाते, ओरिजिनल चव लागत नाही. तर एक तिला मी आपलं नाशपाती दिलेलं आहे, पेअर दिलेलं आहे सोबतच कट करून. आणि आमच्या टग्गूच्या बॉक्सला ना टी असे कप्पे खूप आहे, तर तिला प प्रत्येक कप्प्यामध्ये काही ना काही पाहिजे. <laughs> तर आज नंतर एक फ्रूट दिलं तिला आणि दोन्ही ते बाकी होते त्यामध्ये थोडा थोडा तिला मी राईस दिला. तर इथं मुलींचा टिफिन वगैरे सर्व तयार आहे. अदिती गेली, तिला थोडा आज मला लेट झालं होतं तर ती आधीच निघून गेली आणि आता टग्गुराणी बाकी आहे. तर टग्गुराणीची तयारी करून घेते तिची, म्हणजे आंघोळ वगैरे सर्व झालेलं आहे तिचे, त्यांची तयारी तिची तयारी करून देते आणि तिला पण घेऊन जाते. तर इथं मस्त आपले गरमागरम डोसे, बीटरूटचे डोसे म्हणू शकतात किंवा आपले धिरडे म्हणू शकतात, ते तयार आहे. थोडा पाच मिनिट बाकी होतं, थोडा टाईम होता, तर त्याच्यापुढे म्हटलं पटापट सर्व किचनवरचे वरचं जे भांडे आहे ते आवरून घेते. तर पॅन वगैरे काढून ठेवला सर्व आतमध्ये आणि राईस वगैरे तो बाकी होता थोडा, तो काढून बेसिंगमध्ये भांडे ठेवून दिले. नंतर तिला सोडून आल्यानंतर बाकीची जी कामं आहे ते आवरून घेते. तर आताच दोन तीन दिवसाच्या आधी सांगितलं होतं, सॅटर्डेला थोडा थोडा Snow चालू झाला होता संडेला, आणि दोन तीन दिवसाच्या आधी खूप छान वातावरण झालं होतं, पूर्ण ग्रीन ग्रीन दिसत होतं. आणि परत आज रात्री खूप Snow झालेला आहे, तुम्ही बघू शकता जिकडे तिकडे परत तसंच जसं व्हाईट व्हाईट झालेलं आहे. तर आज इकडे ना कार्निवल फेस्टिवल असतं, तर किंडरगार्टन स्कूलमध्ये मुलं असे वेगवेगळे कपडे घालून येतात. तर टगू आपली <laughs> तसेच हेकशेक हेकशेक काहीतरी म्हणतात ते बनून गेलेली आहे. आणि इथं सकाळी सकाळी अशी एक गाडी येते Snow क्लीन करायची. जो आपला रस्ता असतो चालण्याचा, जी पायवाट असते ती अशी क्लीन क ठेवतात. आणि जर आपल्या घरासमोर जर आपलं प्रायव्हेट घर असला, तर आमची कसं अपार्टमेंट आहे, तर अपार्टमेंटवाले जे कंपनी आहे ती येते आणि ते त्यांचं काम असते हे क्लीन वगैरे करायचं. पण जर आपलं स्वतःचं घर असेल तर आपलं आपली एक जबाबदारी असते आपलं सर्व दार वगैरे क्लीन करणं, रस्ता तो क्लीन ठेवणं. आणि जर चुकून जर आपल्या दारी कोणी पडलं आणि जास्त इजा झाल्या तर त्याचा खूप खर्च आहे. आणि Snow अजून पण चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मला पण जायचं होतं सिटी सेंटरमध्ये, माझं थोडं पासपोर्टचं काम होतं. तर मी आता आली इथं सिटी सेंटरमध्ये गव्हर्मेंट ऑफिसमध्ये आलेली आहे. तर माझं कार्ड एक्सपायर्ड झालं होतं, तर तेच मला रिन्यू करायला दिलेलं होतं मी, तर ते मला आज कलेक्ट करायचं होतं. तर इथं मी आता ऑफिसमध्ये गेलेली आहे आणि वेट करत आहे की माझी माझा नंबर कधी येईल आणि माझं कार्ड मला कधी मिळेल त्याचा.
तर इथलं आता माझं काम झालेलं आहे आणि आता मी चाललेली आहे अन्वी अदितीच्या क्लिनिकमध्ये, त्या म्हणजे त्यांची आपल्या किंडर डॉक्टरकडे चालली आहे आता. तर अन्वीसाठी एक अपॉइंटमेंट घ्यायची होती, ते अपॉइंटमेंट घेण्यासाठी आता मी क्लिनिकमध्ये चालले. थंडी मरणाची आहे, परत <laughs> परत मायनसमध्ये टेम्परेचर गेलेलं आहे आणि त्यात ही कामं. तर चला मग मी आता अपॉइंटमेंट घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. आताच आले मी किड्स क्लिनिकमधून. तर एक अपॉइंटमेंट घ्यायची होती ती घेतली आणि एक लेटर घ्यायचं होतं आणखी डॉक्टरची सही घे साईन घ्यायची होती त्याच्यावरती. तर नुसतं सही घेण्यासाठी आता त्यांनी मला परत उद्या बोलवलेलं आहे. तर अपॉइंटमेंट घेऊन आता मी निघाले घरी आणि बारा वाजलेले, भूक जाम झालेली आहे, सकाळी लागलेली आहे आणि सकाळी माझा नाश्ता झाला नाही.
तर आता सर्व कामं करून आली घरी आणि हातपाय धुवून घेतले. बाहेर थंडी असली ना की जसं काही जास्त भूक लागते आणि सकाळी थोडी गडबड असल्यामुळे मला पण लेट झालं होतं, बस होती त्याच्यामुळे मग मी नाश्ता वगैरे करू शकली नाही. घरी आल्यानंतर मस्त आपला अख्खा मसूर बनवला आणि गरमागरम अख्खा मसूर, त्याच्याबरोबर थोडासा जिरा राईस आणि पटापट जेवण करून घेतलं. मग बाकी आपले कामं आहे ते आहेत, दिवसभर कामं काही कमी होत नाही, कमीच कामं चालूच जात राहतात. तर सर्व आवरून घेतलं, नंतर मुलींना घेऊन आली Kinder.
Hex, Hex, du bist eine, ähm, eine Zitrone.
Du bist eine Zitrone.
Du bist eine Zitrone.
Ich bin nicht Zitrone, ich bin deine Mama.
Nein, du bist, du bist eine Zitrone.
Und Prinzessin ist tanzen.
Du bist eine Hex, Hex, du bist eine Mama.
Sie.
Hex, Hex, du bist eine Zitrone. Hex, Hex, du bist eine Birne. Hex, Hex, das ist eine ganze Zitronehaus. Die ganze Zitronehaus.
Du bist eine Zitrone.
Du bist eine Zitrone.
Du bist eine Monster.
Du bist ein Monster. Du bist eine Königin.
Ich bin nicht Monster.
Du bist, du bist eine Königin.
Hm? Ich bin eine Königin.
Ich bin eine Prinzessin. Du bist eine, ähm, eine Königsprinzessin. Königsprinzessin? Ja.
तर मुलींचं तुम्ही बघितलं, त्यांचं एक इथं फेस्टिवल असतं. तर मुलं वेगवेगळे असे कॉस्ट्यूम, वेगवेगळे कॅरेक्टरचे कॉस्ट्यूम वगैरे घालून किंडर गार्डनमध्ये जातात आणि त्या दिवशी ते फक्त खेळतात. त्यांना अभ्यास, स्कूलच्या मुलांना पण अभ्यास वगैरे काही नसतो. तर हा इथल्या लोकांचा असा सण तुम्ही म्हणू शकता. बरेच दिवस झाले मला गाजरचा हलवा खाण्याची क्रेविंग येत होती, तर आजचा त्याचा मुहूर्त निघाला. तर मी असं मस्त झटपट आपला गाजरचा हलवा बनवत आहे. तर इथं मी गाजर खिसून घेतलेलं आहे. तुम्ही जाळ्या खिसणीने इथं खिसून घेतलेलं, तुम्ही बारीक जसं तुम्हाला वाटेल तसं खिसून घेऊ शकता. आणि खिसणीने खिसता खिसताच माझ्या बोटाला लागलं, पूर्ण अर्ध थोडंसं साईडचं नखच उडून गेलं. खूप रक्त वगैरे निघत होतं, पण काय करणार, काम आहे ती कामं कर करावीच लागतात, कारण पोट आहे. मलाच खा वाटत होता गाजरचा हलवा, म्हणून <laughs> मी आज करायला घेतला. संध्याकाळी जास्त कामं नव्हती म्हणून म्हटलं चला गाजर पण आहे करून घेऊया. तर थोडंसं नख साईडने उडालेलं आहे, बाकी जास्त वगैरे काही झालेलं नाही. तर इथं मी कुकरमध्ये तूप घेतलेलं आहे थोडंसं आणि गाजरचा जो खीस आहे खिसून घेतलेला आहे जाड्या आपल्या जाड्या खिसणीने. आणि आपल्या गाजरचा खीस छान असा तुपामध्ये आधी परतून घेते आणि नंतर त्यामध्ये दूध टाकून घेते. तर तुम्ही असा कुकरमध्ये जर बनवाल, कढीमध्ये बनवाल ना तर थोडा शिजायला टाईम लागतो, पण असा कुकरमध्ये झटपट बनतो, कारण कुकरच्या शिट्ट्याने लवकर तो शिजून येतो. तर इथं मी अंदाजे मी एक कप दूध टाकलेलं आहे. जसा तुमचा गाजर जे किती खीस आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तर इथं माझं दोन वाट्या खीस असणार, तर त्याच्यासाठी मी एक वाटी इथं दूध टाकलेलं आहे. म्हणजे कसं आपला जो खीस आहे तो कुकरला चिटकायला पण, खालून जडायला पण नको. तर इथं मी छान दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या कुकरच्या आणि दोन तीन शिट्ट्यामध्येच आपला मस्त जो खीस आहे गाजरचा तो मस्त शिजून येतो. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा सु शिजलेला होता आणि थोडं दूध आणखी त्यामध्ये होतं. आता परत मी गॅस चालू करून दिला आणि एक छोटी वाटी इथं मी साखर टाकली. तुमच्या घरी किती गोड खाता त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर एक छोटी वाटी इथं मी साखर टाकून घेतली आणि गॅस मीडियम फ्लेमवरती मी करून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या साखरचा जो आहे तो पाक होईपर्यंत आणि हे पाणी आटेपर्यंत आणखी परत आपल्याला इथं आपला जो गाजरचा हलवा आहे तो शिजवून घ्यायचा. त्याने छान असा मस्त कलर येणार आणि आपला जो साखरचा पाक झाल्यानंतर एक छान अशी उत्तम आपल्या गाजरच्या हलव्याला चव येणार. तर जास्तीत जास्त पाच दहा मिनटामध्ये आपलं जे दूध आहे ते आटून जाणार. तर इथं मी आपलं जसे की वेलची पावडर करून घेतलेली आहे, थोडेसे बदाम आहे ते कुटून घेतलेले आहे, काजू कुटून घेतलेले आहे आणि मी तुपात न परतवता मी तसेच आपल्या हलव्यामध्ये टाकलेले. तुम्ही काय करायचं करू शकता, तुपामध्ये थोडं परतून त्या ते असं टाकून घेऊ शकता त्यामध्ये. पण मी तसेच टाकून घेतले, कारण की असंही आपला हलवा आहे तो आता पाच मिनिट शिजणार, तर आप आपले जे काजू बदाम आहे ते पण त्यामध्ये शिजून जाणार. तर इथं मी पाच मिनिट मस्त आता शिजू देते आणि त्याच्यानंतर थोडा ड्राय झाल्यानंतर आपला हलत राहायचं अधूनमधून, ड्राय झाल्यानंतर आपला इथं हलवा मस्त तयार होता. तर आपला हलवा इथं तयार आहे. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. सर्व रेसिपी करून बघा, सोपी सोपी रेसिपी रेसिपी दाखवते आणि हेल्दी दाखवते मुलांसाठी. तर चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.